नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अमृता फॅशन वर्ल्डमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज अवघ्या दीड मीटरमध्ये तुम्हाला मी गुढीची साडी कशी बनवायची झिगझॅग पॅटर्नमध्ये याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने खूप छान प्रकारे अशी बनली जाणारी गुढीची साडी, गुढीचे वस्त्र दिसण्यासाठी खूप छान आणि एकदम फ्रील वगैरे तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहेत आणि प्लेट्स देखील किती छान पडलेले आहेत. तर याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपल्याला गुढीचे वस्त्र किंवा गुढीची साडी बनवण्याकरता लागणार आहे दीड मीटर इतकं कापड. तर इथे मी दीड मीटर इतकं कापड घेतलेलं आहे आणि त्याला अशा प्रकारे पसरवलेलं आहे आणि मार्क करून त्याची कटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता उजव्या बाजूकडे पस्तीस इंच आणि डाव्या बाजूकडनं नऊ इंच इतकं घेतलेलं आहे आणि हे मार्क करून कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर साडीची जी खालची किनार आहे ती देखील मी कट करून घेतलेली आहे आणि ती कट केलेली किनार आपल्याला ज्या साईडनं आपण क्रॉस कट केलेला आहे त्या साईडनं मशीनवर आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. साडीची किनार आणि साडीची सरळ बाजू ही एकमेकावर ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे साडीला मी बॉर्डर अटॅच करून घेत आहे आणि त्यानंतर जो कपडा शिल्लक राहील बॉर्डर अटॅच करून झाल्यानंतर तो कपडा देखील आपल्याला एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काठ हे सरळ करायचे आहेत आणि पुन्हा त्याला काठ एकदम व्यवस्थित राहण्यासाठी दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे शिलाई मारून घेत आहे बॉर्डरला. साडीच्या बॉर्डरला काठाला शिलाई मारून झाल्यानंतर जो आपल्या साईडचा कपडा आहे त्याला फोल्ड करून त्याला देखील शिलाई मारून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे साडीच्या दोन्ही बाजूला आपल्याला बॉर्डरला शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर साडीवर आपल्याला सरळ सा बाजूकडनं पाच पाच इंचावर इतकं माप टाकायचं आहे, कारण की आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. तर इथे पाच इंचावर मी माप टाकलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल मी प्लेट्स देखील टाकून घेत आहे साडीच्या एक एक करून. तर बघा साडीच्या प्लेट्स किती आपण मार्क केल्यामुळे बरोबर व्यवस्थित त्याच आकाराच्या प्लेट्स बनल्या जातील. त्यानंतर केलेल्या प्लेट्सला पिनाने अटॅच करायचं आहे, म्हणजे आपली साडीची फ्रिल जी आहे ती वर खाली होणार नाही आणि व्यवस्थितरित्या त्याची झिगझॅग पॅटर्न हा बनला जाईल. तर अशाच प्रकारे सर्व साडीच्या प्लेट मी टाकून घेणार आहे, बनवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व प्लेट्स टाकून घेत आहे, बनवून घेत आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने बनवलेली गुढीसाठी साडी, गुढीचे वस्त्र हे दिसण्यासाठी तो खूप छान दिसते आणि आकर्षक आणि एकदम झिगझॅग पॅटर्नमध्ये खूप छानरित्या बनली जाते. तर इथे मी साडी म्हणजे प्लेट्स तुम्हाला दाखवत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी छान छान असे युजफुल व्हिडिओ घेऊन येईल त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळून जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर अशा पद्धतीने बोलता बोलता सर्व प्लेट्स माझ्या साडीला टाकून झालेल्या आहेत आणि आता इथे तुम्ही बघू शकता मी साडीच्या प्लेट्सवर पिनअप केलेला आहे आणि त्यावर सरळ रेषा आखलेली आहे आणि त्याला आता शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे आपल्या ह्या प्लेट्स एकदम फिक्स होऊन जातील. शिलाई मारून झाल्यानंतर त्याची पिन काढून घेणार आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो देखील मी कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी साडीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या मोजून घेणार आहे. तर इथे तीन इंच इतकं माप भरलेलं आहे साडीच्या प्लेट्सचा. त्यानंतर तीन इंच प्लस एक इंच इतकी शिलाई देण्यासाठी इथे मी चार बाय चारचे दोन छोटे छोटे कापड कट करून घेतलेले आहे आणि त्या कपड्याच्या खालच्या बाजूला दुमडून फोल्ड करून शिलाई मारून घेणार आहे दोन्ही कपड्यांना. तर अशा प्रकारे इथे दोन्ही कपड्यांना मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला गुढीचे बांधण्याकरता लागणार आहे एक लेस. तुम्ही कपड्याची देखील बनवू शकता किंवा अशी गोल्डन कलरची जी आपण ब्लाऊजला लटकनसाठी वापरतो ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे बघा मी एक एक इंच इतकी जागा सोडून अशा प्रकारे लेस अटॅच करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर साडीच्या प्लेट्स ह्या खाली ठेवलेल्या आहेत आणि त्यावर सुलट असा हा कपडा ठेवलेला आहे. आणि जी लेस आहे ती बघा मी मध्यभागी करून घेतलेली आहे आणि परत त्यावर उलट्या बाजूने मागच्या साईडचा कपडा अशा प्रकारे ठेवलेला आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे कापड एकमेकावर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूने आपली शिलाई मारून झालेली आहे आणि आता दोन्ही बाजूकडनं देखील मी शिलाई मारून हे कापड मी एकमेकांना अटॅच करून घेत आहे. अशा प्रकारे तिन्ही बाजूकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे एक्स्ट्राचे कपड्याचे जे काटा आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि कॉर्नरला देखील कट्स मारायचे आहेत. तर आणि त्यानंतर हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा मी छान असे हे आपले जे कापड आहे ते मी पलटी करून घेतलेलं आहे आणि त्याचे जे नॉट आहेत जे गुढीला बांधण्याकरता जी आपण लेस लावली होती ती लेस आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि किती छानरित्या अशी आपली गुढीची साडी इथे बनून तयार आहे. तर इथे पुढच्या बाजूकडनं मी एक शिलाई मारून घेत आहे. आपल्याला मागच्या बाजूकडनं शिलाई ना मारायची नाही आहे. साडीची बॅक साईड आपल्याला ओपनच ठेवायची आहे कारण की त्याच्यामध्ये गुढीची काठी बसणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा चार बाय चार इंचचं इथे मी कापड घेतलेला आहे आणि जी आपण गुढी बांधण्याकरता जी लेस अटॅच केली होती साडीला त्या लेसला आता इथे मी लटकन बनवून घेत आहे. अशाच प्रकारे दोन्ही लटकन आपल्याला बनवून तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला लटकनचा व्हिडिओ बघायचा असेल मी कोणत्या पद्धतीने बनवलेले आहे तर कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर छानपैकी इथे आपल्या साडीच्या लटकन बनवून तयार आहेत आणि साडीही खूप सुंदररित्या इथे साडीला छान अशा प्लेट्स आलेल्या आहेत आणि झिगझॅग पॅटर्नमध्ये साडी ही खूपच सुंदर आणि मनमोहक दिसत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मी ज्या पद्धतीने ज्या प्रकारे गुढीची साडी बनवलेली आहे ही जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये शेअर करा. तर भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth.